भगवान हनुमान हे बजरंगबली, अंजनीपुत्र, पवनपुत्र, रामभक्त आणि इतर अनेक नावांनी प्रसिद्ध आहेत. त्यांना कलियुगातील देवता मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या व्यक्तीला जीवनात अनेक संकटांनी घेरले असेल आणि त्याला त्यातून मार्ग काढता येत नसेल तर बजरंगबलींचा अवतार असलेल्या पंचमुखी हनुमानाची पूजा केली जाते. आज आपण बजरंगबलींनी पंचमुखी अवतार का घेतला याची कथा पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहतात किलबिलClub. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंचमुखी हनुमान हे बजरंगबलींचे सर्वात शक्तिशाली रूप मानले जाते. पौराणिक कथेनुसार भगवान रामाशी झालेल्या युद्धादरम्यान रावणाला जाणवले की या युद्धात त्याचा पराभव होऊ शकतो. आपला पराभव टाळण्यासाठी त्याने मग मायावी शक्तींचा वापर सुरू केला. या युद्धात रावणाने आपला मायावी भाऊ ahiravan याची मदत घेतली. अहिरावणाची आई भवानी यांना तंत्रमंत्र माहीत होते. याच कारणाने ahiravan हा तंत्रविद्येत पारंगत होता. युद्धाच्या दरम्यान अहिरावणाने अशी माया केली की भगवान रामाची सेना हळूहळू युद्धभूमीवर झोपू लागली. भगवान राम आणि लक्ष्मण देखील या मायावी चालीपासून वाचू शकले नाहीत आणि ते देखील झोपी गेले. भगवान राम आणि लक्ष्मण झोपी जाताच अहिरावणाने त्यांचे अपहरण केले आणि त्यांना पाताळात घेऊन गेला. अहिरावणाने भगवान राम आणि लक्ष्मणांचे अपहरण केले आणि त्यांना बळी देण्याचे ठरवले. त्याने त्या दोघांचा बळी आपली आराध्य देवता महामाया हिच्यासमोर देण्याचे ठरवले. काही काळानंतर मायेचा प्रभाव ओसरला आणि सेनादल जागे झाले. त्यांनी पाहिले की भगवान राम आणि लक्ष्मण तिथे नाहीत. विभीषणाला ही मायावी चाल समजली आणि त्याने हनुमानाला राम आणि लक्ष्मणाला वाचवण्यासाठी सांगितले. हनुमान पाताळ लोकात म्हणजेच अधोलोकात पोहोचले. पाताळ लोकाच्या प्रवेशद्वारावर अर्धा माकड आणि अर्धा मगर असलेला द्वारपाल होता. त्या द्वारपालाने त्यांना सांगितले, तो makardhwaj आहे, तो त्यांचा पुत्र आहे. पण तरीही त्यांना जर आत जायचं असेल तर त्यांना युद्ध करावे लागेल. हनुमानांनी मकरध्वजाशी युद्ध केले आणि त्याला हरवले. त्यानंतर मकरध्वजाने हनुमानांना सांगितले की आतमध्ये 5 दिवे आहेत. ते 5 दिवे एकाच वेळी विझवल्यानंतर अहिरावणाची सेना नष्ट होऊन ahiravan सुद्धा मरेल. ही तांत्रिक विद्या अहिरावणाची आई भवानी हिने केली होती. मकरध्वजाचा पराभव करून हनुमान आतमध्ये गेले. तिथे राम आणि लक्ष्मण यांना बंधक बनवले होते. हनुमानजींनी पाहिले की 5 दिशांना 5 दिवे जळत आहेत. हे 5 दिवे एकत्र विझवल्यावरच ahiravan संपुष्टात येणार होता. त्यासाठी त्यांनी पंचमुखी हनुमानाचे रूप धारण केले आणि 5 दिवे एकाच वेळी विझवले आणि अहिरावणाचा वध केला. बजरंगबलींच्या पंचमुखी रूपात उत्तरेला वराह रूप, दक्षिणेला नरसिंह रूप, पश्चिमेला गरुडमुख, पूर्वेला हनुमानमुख आणि आकाशाकडे हयग्रीव म्हणजेच अश्वमुख आहे.
तर अशी होती पंचमुखी हनुमानाच्या अवताराची कथा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.